शशांक केतकरने यंदा नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी त्याच्या तमाम चाहत्यांना तो लवकरच दुसऱ्यांदा बाबा होणार असल्याची आनंदाची बातमी दिली होती. शशांक व त्याची पत्नी प्रियंका ढवळे यांनी सुंदर असं फोटोशूट करत लवकरच आई-बाबा होणार असल्याचं सांगितलं होतं. यानंतर संपूर्ण कला विश्वातून अभिनेत्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत होता. शशांकला मुलगी होणार की मुलगा याची चाहते आतुरतेने वाट पाहत होते. अखेर आता अभिनेत्याने घरी लक्ष्मीचं आगमन झाल्याची गोड बातमी इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. शशांक केतकरला मुलगी झाली आहे. आता खऱ्या अर्थाने कुटुंब पूर्ण झालं, घरात लक्ष्मी आली असं म्हणत अभिनेत्याने चिमुकल्या लेकीचं नाव देखील जाहीर केलं आहे. शशांकने वैयक्तिक आयुष्यात चार डिसेंबर दोन हजार सतरामध्ये त्याची मैत्रीण प्रियंका ढवळे बरोबर लग्न केलं. शशांक व प्रियंका यांनी दोन हजार एकवीसमध्ये त्यांच्या पहिल्या बाळाचं स्वागत केलं. अभिनेत्याच्या मोठ्या मुलाचं नाव ऋग्वेद असं आहे. तर आता हम दो हमारे दो असं म्हणत शशांकने त्याच्या लेकीचं नाव राधा ठेवलं असल्याचं जाहीर केलं आहे. शशांकने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीवर कौटुंबिक फोटो शेअर केला आहे. यावर शशांक, प्रियंका, ऋग्वेद, राधा अशी चौघांची नावं लिहिल्याचं पाहायला मिळत आहे. शशांकने मुलगी झाल्याची गोड बातमी देताच नेटकऱ्यांनी या पोस्टवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. मराठी कलाकारांसह अभिनेत्याच्या चाहत्यांनी प्रियंका आणि शशांक यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तर शशांक केतकरच्या मुलीला पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.